श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश सर्व भाविकांना. 3 दिवसापूर्वी मला प्रश्न विचारलेला, करणी बाधेमुळे आपल्या शरीरातल्या अवयवांवरती त्याचा प्रभाव पडतो का? तर त्याच्यावर मी उत्तर दिलं तर 100% पडतो. पण काही बाबा फसवेगिरी पण करतात. 100तनं 99% खोटं असतं. एखादा टक्का जो जालिम मांत्रिक असतो, ज्याची साधना उच्च टोकाची असते, अशा लोकांचा प्रभाव पडला जातो. आणि आता ते क्वचित राहिलेले, क्वचित पण नसल्यामध्येच आहेत असंच समजा तुम्ही. हे सत्य आहे, याच्यात काही तीळ मात्र खोटं नाहीये, एवढं लक्षात ठेवा. कारण की काही लोक आम्हाला पण ज्ञान द्यायला जातात, कारण आम्ही त्यांना वाटतं महाराज असेच कोणतरी बसलेले आहेत, आम्ही पण तंत्रमंत्रातलेच आहोत आणि आम्हाला माहिती आहे तंत्रमंत्र म्हणजे काय, कारण एवढं फोडून आम्ही सांगत नाही. पण सांगायचं कारण काय, सर्व भाविकांना घाबरू नका. तुम्हाला जर एखादी चुकून तंत्रबाधा जर झाली तर एवढं घाबरायचं कारण नाहीये. करणी बाधा झाली तुमच्यावरती तर घाबरायचं कारण नाहीये. जर करणी बाधा तुमच्यावर तुम्हाला जाणवत असेल, बघा काही लोकांना जाणवतं किती कष्ट केले तर त्याचे यश मिळत नाही. काही लोकांना बोलतात ना काही आजार लागू होतात, काही लोकांचं शरीर सुकत जातं, आलं लक्षात, ते स्मशानी शक्ती असते, तर त्याच्यामुळं माणूस सुकून सुकून मारला जातो. आणि काही लोकांच्या घरामध्ये भांडणं लागतात, भांडणं होतात. काही लोकांना मी सांगितलेलं अंधत्व पण येतं, काही कर्मानुसार पण येतं. दोन भाग असतात प्रत्येक गोष्टीमुळे. म्हणून अंधश्रद्धेलाच तुम्ही प्रोत्साहन देऊ नका. म्हणून आम्ही दरबारात बसलेलो आहोत, सत्य ते तुमच्या समोर मांडलं जाईल. आणि असत्य असेल, खोटं असेल तर त्याच्यात त्याला मी उत्तर देत नाही, मग तिथं सत्यच सांगितलं जातं. आलं लक्षामध्ये? म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बाबांना अंधश्रद्धा जास्त धरू नका. आहे त्या गोष्टी मी नाही बनत नाहीये, कारण मी पण त्याच्यातलाच आहे, मी काय वेगळा कोण नाहीये. पण आम्ही कधी कोणाचं वाईट करत नाही, आमच्या गुरुंनी आम्हाला चांगलं शिकवलेलं आहे. पण सांगायचं कारण काय, या ज्या गोष्टी असतात या होतात आणि होत राहणार. या कलियुगामध्ये आपण सगळेजण म्हणतायत, आता बोलतात ना हे भूत बाधा पिशाच हे काही नसतं, पण या गोष्टी असतात. हे काही लोक असतात नास्तिक लोक, हे देवाला पण मानत नाही, तर भूत पिशाच दूरची गोष्ट राहिली. पण सांगायचं कारण काय आहेत, या गोष्टी सर्व आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला एक तोडगा पण आहे. जर तुम्हाला असं जाणवलं आमच्या शरीरावरती आम्ही खातोय तर आमची सुधारणा होत नाहीये, या आम्हाला भूक लागत नाहीये, आमचं शरीर पिवळं पडत चाललंय, आमची बुद्धी बोलतात ना भ्रष्ट होत चालली, म्हणजे काही लोकांचं विस्मरण होत राहतं, बुद्धी हँग होत राहते, अचानकच बडबड करायला लागतो, वेड्यासारखं करायला लागतो, कधी कधी घरदारांना पण त्रास, घरच्यांना पण त्रास द्यायला लागतो. अशा पण बऱ्याच गोष्टी असतात. घरामध्ये अनेक प्रकार घडत राहतात. तर त्याच्यासाठी जो कोणी तुमच्यावर करणी करेल तर त्याच्यावरती एक जालिम उपाय आहे. बघा, टोटके बिटके सोडून द्या, फक्त तुम्हाला कष्ट करायला लागतील. नवनाथ भक्तिसार मधले 9 पारायण करायचे. नवनाथ भक्तिसार ग्रंथ सगळ्यांना माहिती आहे. 9 पारायण करा, ते पण सलग करा. कितीही जालिम करणी असू दे, कितीही 100% ते निघून जाते. त्याच्यामुळे कोणीही घाबरायचं कारण नाही, कारण की हे अनेक लोकांचे अनुभव आहेत, त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाहीये. हे तोडगे बिडगे आता सगळे पुस्तकी ज्ञान आहे, हे गुरु परंपरेमधली शक्ती आहे. गुरु परंपरा जे सांगते ते सत्य आहे. हे अनेक मंत्र तंत्र हजारो लाखोने लिहिलेले आहेत. हे सत्य आहेत का सत्य तुम्हाला आम्हाला काय माहिती आहे. म्हणून पुस्तकी ज्ञान वाचून काही असतात काही शाने, ते आम्हाला ज्ञान शिकवायला लागतात. त्याच्यामुळे त्यांच्या नादी लागू नका, कारण ते तुम्हाला फसवणारच. म्हणून कुठं जायची गरज नाही, कुठला बाबा भगत बघायची गरज नाही तुम्हाला. फक्त नवनाथ भक्तिसार मधले 9 पारायण सलग करा. बघा त्रास तुम्हाला होणार आहे, हातपाय दुखतील, खूप त्रास होईल, 3 तास रोजची बैठक असते. पण जर तुम्ही बाबांना हजारो रुपये या लाख रुपये घालणार आहेत तुम्ही, तर ते न घालवता स्वतः कष्ट करा. बघा, काही लोक बाबांना बरेच पैसे देतात आणि तरी तुम्हाला त्याच्यावरती उपाय मिळत नाही आणि त्याचा फरक जाणवत नाही. त्याच्या मागचं कारण काय? तो बाबा खोटा आहे. किती जण तरी गेले असतील अनेक बाबांकडे, पण त्याचा प्रभाव पडलेला नाहीये. हा नाथ संप्रदाय आहे. काही नाथ संप्रदायामध्ये पण लोक तंत्रमंत्र करा, ते पण छाछू सगळे खोटे आहेत. आलं लक्षामध्ये? ते गुरु परंपरेतली शक्ती असावी लागते. आता नाटकं जास्त झाली आहेत, भक्ती कमी झाली, नाटकं जास्त झाली आहेत. सगळे युट्यूबच्या चॅनलवर येण्यासाठी कोणी नाटकं करतं, पण हे जे काय मी सत्य मांडण्यासाठी तुमच्या समोर आलेलं आहे. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, काही घाबरायचं कारण नाहीये. जर तुम्हाला नवनाथ भक्तिसार जमलं तर नवनाथ भक्तिसार करा. अजून एक झालीम उपाय, गुरुचरित्रातले जर ज्यांनी 7 पारायण, गुरुचरित्र ग्रंथ माहितीये तुम्हाला, त्याचे 7 पारायण सलग जर केले तर ही करणी बाधा निघून जाते, विश्वास ठेवा. कारण गुरुचरित्र साक्षात दत्तात्रय भगवानांनी सांगितलेला हा ग्रंथ आहे. त्यांच्या शिष्यांनी सायन देवाच्या पिढीला हा ग्रंथ सांगून तो लिहिलेला आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं स्वतः दत्त महाराजांच्या आदेशाने हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाहीये. आता लोकांना काही लोक करतात करणी बाधा. एका महिलेचा प्रश्न होता, मी कमेंट वाचली त्याच्यावरती, त्या महिलेचं अख्खं घरदार बर्बाद करून टाकलं. तिचा नवरा त्याच्यामध्ये मेला, त्याचा मृत्यू झाला, तिच्या नवऱ्यावरती करणी बाधा केली, त्यांचा काय बिझनेस बसवला. एवढी त्या महिलेची बेकार अवस्था झाली, घरदार उद्ध्वस्त झाले त्या महिलेचं. त्या महिलेने मला कमेंट केली, महाराज असं आहे, त्यांचं वाईट होते, अमुक होत्या. अगं बाई, मी कोणाचं वाईट करत नाही, लक्षात ठेव. हा नाथ संप्रदाय इथे सत्य चालतं, म्हणून त्याची चिंता न करता तू फक्त भगवंताचं नाम घे. आणि मी आता मागे सांगितलं नवनाथ भक्तिसारचे सलग 9 पारायण कर, गुरुचरित्र सलग 7 पारायण कर, त्यांची विद्या त्यांच्यावर उलटणार. त्याच्यामुळे तू काय घाबरायचं कारण घाबरू नकोस, सगळं चांगलं होईल. तुला गुरुचरित्रामध्येच अनुभव होईल आणि नवनाथ भक्तिसार पारायणमध्येच तुला अनुभव होईल. 2-4 पारायणामध्येच तुला अनुभव होईल, लगेच अनुभव होईल. बघ तू तू करून तर बघ. तू माझी बहीण आहे म्हणून मी तुला आरेतुरेवरनं बोलतोय. आलं लक्षामध्ये? बहिणीप्रमाणे मी प्रत्येकाला आई आणि बहीण याच दृष्टिकोनाने पाहतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे माझ्या मुखातनं आरेतुरे शब्द निघतात. त्याच्यामुळे कोणी मनावरती या उगाच त्याचा कावळ्याचा डोम कावळा करू नये. पण सांगायचं कारण काय, या ज्या घटना आहेत एवढं घाबरायचं कारण नाही. मी परत परत तेच सांगणार तुम्हाला. बिंदास राहा, निर्भय राहा, निशंक राहा. हे तंत्र मंत्र दैवशक्ती समोर नाहीये, महाराजांसमोर नाहीये. अहो, स्वामी समर्थांपासून हे अनेक विद्या तंत्र मंत्र सगळे त्यांच्या चरणापासून उत्पत्ती झालेली आहे. पण तुम्ही कशाला घाबरता, कोणाला घाबरता? तुम्हाला सांगायला योग्य व्यक्ती कोण नाहीये, कारण तुम्हाला बाबाच भेटतात आणि ते बाबा तुम्हाला आम्हाला फसवतात. येते लक्षात मी काय बोलतोय? म्हणून बाबांच्या नादी लागू नका, स्वतः घरात बसा, स्वतः मेलेशिवाय स्वर्ग दिसत नाही. येते लक्षात काय म्हणतोय? स्वतः बसा, बघा, संकल्प करा, ज्याला गुरु मानता त्याला साक्षी ठेवा, मनापासून त्याची प्रार्थना करा, तुमच्या इष्टदेवताची प्रार्थना करा, तुमच्या कुळाची प्रार्थना करा, पितरांची प्रार्थना करा, आई वडिलांना नमस्कार करा आणि पारायणाला बसा. आणि जे तुमच्या मनामध्ये जे तुमची इच्छा असेल, या तुम्हाला कोणी करणी बाधा केली असेल, उच्चाटन केलं असेल, मारण केलं असेल, स्तंभन केलं असेल, तुमचं वशीकरण केलं असेल, काही असू, 1001% 100% सांगत नाही, 1001% सगळं निघून जाईल. कारण की मला तसं मला कमेंट आलेली आहे तशी, त्या बाईचा घरदार उद्ध्वस्त झाला, तिचा नवरा मेला, नवऱ्याला मारलं करणीवादीने, आणि ती पण कोकणातली लोक आहेत.
असं तिने मला कमेंटमध्ये पाठवले. कोकणातली कुठली? कोकण माहिती आहे तुम्हाला, सगळे तिकडे जातात गोवा बिवा साईडला, कुठं काय ते कोकण आहे अखंड तिकडे त्या साईडला. त्या तिकडे त्या लोकांनी तिच्यावरती करणी बाधा केली. त्याचं नाव काय तिने सांगितले नाही, फक्त कोकणातली लोक आहेत असं सांगितलं. आणि त्या ठिकाणी चिटूक पण इतकं चालतं, त्या लोकांना दुसरं काही सुचतच नाही. आपल्याला जर इतरांचं चांगलं करता येत नाही तर वाईटही करू नये, ती कर्माची फळं भोगावी लागतात आज ना उद्या. तुमच्या घरातली मुलं बाळं कधी सुखी राहणार नाही एवढं लक्षात ठेवा. येते का लक्षामध्ये? म्हणून चिंता करायची गरज नाहीये त्या महिलेला. तू बिंदास राहा, स्वामी महाराज तुझ्या मागे भक्कम उभे आहेत, दत्तात्रय भगवान तुझ्या मागे भक्कम उभे आहेत. आणि ज्यांनी कोणी तुझ्यावरती करणी बाधा केली आहे पर 1001% त्याच्या बोकांडी ते बसणार म्हणजे बसणारे. काळ्या दगडीची पांढरे रेघे फक्त नवनाथ भक्तिसारामधले 9 पारायण कर, फक्त सल्लग कर, काय घाबरू नकोस. स्वामी समर्थांना गोरक्षनाथांना साक्षी मान आणि ज्यांना तू गुरु मानतेय त्यांना साक्षी मान. बघ सगळं बोलतात ना, सगळी गेम त्यांच्या विरुद्ध होऊन जाईल. जेवढे तंत्र मंत्र काळी विद्या असुर शक्ती भूत पिशाच सगळे त्यांच्या बोकांडी बसतील, ते टेन्शन घ्यायची काही तुला गरज नाही. म्हणून स्वामी महाराजांचं नाव घे, गोरक्षनाथांचं नाव घे, नाथांचं नाव घे आणि मी सांगितल्या पद्धतीने उपासना कर. काही लोकांना मी म्हणून पूर्ण व्हिडिओ ऐका, त्याच्यात मी तोडगा पण सांगतो. लोक बोलतात महाराज याच्यावर काय उपाय आहे, म्हणून मला परत यावं लागलं. याच्यावर एकच उपाय आहे, नवनाथ भक्तिसार मधले 9 पारायण करणे. बघा, जिथे सर्व शक्ती संपते तिथं नवनाथ शक्ती चालू होते. नाथ संप्रदाय नाथ शक्ती, आणि ती नाथ शक्ती म्हणजे शिव गोरक्ष, आणि त्याच्या पुढे भगवान श्री स्वामी समर्थ दत्तात्रय भगवान, तिथून पुढे ती शक्ती चालू होते. येते लक्षामध्ये मी काय म्हणतोय? म्हणून लक्षात ठेवा, या गोष्टी करा आणि तुमच्या जीवनामध्ये कधीही अशी संकट येणार नाही. आणि आली तरी बोलतात ना हव्यासारखे निघून जातील, तुम्हाला कळणार पण नाही. कारण काही लोक असतात किती तुम्ही केलं तरी त्यांना तो धंदाच असतो, करतच राहतात. हा मांत्रिक तो मांत्रिक, याला पैसे दे त्याला पैसे दे, कारण की त्यांना चांगलं बघवतच नाही, त्यांना कधीच चांगलं बघवत नाही. कारण त्यांना एकच असतं, हा सुधरू नये. मग तो मित्र परिवार असो, घरातला असो, घराच्या बाहेर असो, नातेवाईक असो, बिझनेसमॅन मधला तुमचा पार्टनर असो, हे आपण बोलतो ना रिच लोक, रॉयल लोक, यांना तर सर्वात जास्त हेच धंदे सुचतात, जादू टोना अमुक तमुक. तुम्हाला माहितीये का, अशी लोक अनेक लोक माझ्याकडे येतात, पण मी हाकलून लावतो, आपल्याकडे चालत नाही. येते लक्षामध्ये? हा नाथ संप्रदाय स्वामी महाराजांची भक्ती आहे. आमच्या महाराजांना ते आवडत नाही, पण आमच्या गुरूंनी आम्हाला सगळं बोलतात ना, युद्ध करायचं तर तुम्हाला सगळा अभ्यास असावा लागतो. येते लक्षामध्ये? दयामाया करून जमत नाही. एखादा आतंकवादी असेल तो बाबा ये, तुला मुलं बाळ आहेत, तुला मारत नाही, तू आमच्याकडे येऊन बस. जर तो आतंकवादी तुम्हाला मारणारच आहे, मग तुम्ही हाताची घडी घालून नाही बसायचं, तर त्याच्या संग युद्ध करता यायला पाहिजे आणि त्याचा बोलतात ना धडा वेगळं शिर करता यायला पाहिजे. हे अध्यात्म मार्ग शिकवतं. वाचा जरा भगवद्गीता वाचा, अनेक ग्रंथ वाचा, मग कळेल तुम्हाला. आणि नाथ संप्रदायामध्ये तिथे एक आत्मे बाला एक आत्मे माला. आलं लक्षामध्ये? म्हणून घाबरायचं कारण नाही, कोणीही घाबरू नका. कितीही जालिम असू दे, कुठं कोणी कुठेही जाऊ दे, किती मोठा मांत्रिक असू दे, या डोंगरावर तो बसलेला असो, गुफेत बसलेला असो, एखादा बोलते आयुष्य अघोरीमध्ये घालव, अरे कशातही घालव तू, पण देवासमोर आहे का तो? नाथांसमोर आहे का तो? आपल्या स्वामी समर्थन दत्तात्रय भगवान समोर आहे का तो? नाही ना. मग कशाला घाबरता? या अनंत ब्रह्मांडातल्या विद्या त्यांच्या समोर घडलेल्या आहेत, मग तुम्ही कशाला घाबरताय? बिंदास राहा. अनन्य चिंतयंतो मामे जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अहो बिंदास राहा, महाराजांची सेवा करा, महाराजांचं चिंतन करा, चिंता करू नका. मी काय सांगतोय, चिंता करण्यापेक्षा स्वामी समर्थांचं चिंतन करा, महाराज स्वतः तुमचं योगक्षेम चालवतील आणि तुम्हाला वाचवत राहतील. कोणी तुमच्या मागे जर अशी आसुरी शक्ती सोडली तर त्याचा पहिला विनाश त्याचाच होणार. आलं लक्षामध्ये? म्हणून घाबरायचं कारण नाही. बिंदास राहा, निर्भय राहा, निशंक राहा आणि रोज उपासना पाहिजे तुमच्या घरामध्ये. रोज जसं रोज जेवतो ना आपण, पोट भरतो, मग आपल्याला ऊर्जा मिळते, त्याचप्रमाणे रोज उपासना केल्याने आपल्याला ऊर्जा मिळायला जाते. माझी बाहेरची तंत्र बाजारात चालत नाही आपल्यावर. आलं का लक्षामध्ये मी काय म्हणतोय? हे लक्षात ठेवा तुम्ही सगळ्यांनी आणि बिंदास राहा. स्वामी महाराज तुमच्या मागे आहेत, चिंता करायची गरज नाही. आणि मी सांगितल्या पद्धतीने जे आता तुम्हाला वाचनच सांगितले, तोडगे तर मी त्या गोष्टींना महत्व देत नाही, सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, पण मी महत्व देत नाही, मी वाचनाला महत्व देतो, कारण की त्याच्यातनं बऱ्याच लोकांना फरक जाणवलेला आहे. जाणवलं म्हणजे झालंच आहे त्यांचं चांगलं. कारण आपले ग्रंथ पुराण हे त्या असेच हवेतनं आलेले नाहीयेत, हे हजारो लाखो वर्षापूर्वीचे ग्रंथ आहेत आपले. हे कोणी कुठल्या सर्वसामान्य माणसांनी लिहिलेले नाहीयेत, हे सगळे सिद्ध योगी यांनी लिहिलेले आहेत आणि ते पण देवाच्या आदेशाने. समजलं का? ते का हवेतनं ग्रंथ नाही आलेले आमचे. आमचे ग्रंथ आहेत आमच्या सिद्ध मुनींनी लिहिलेले ग्रंथ आहेत, हे सिद्ध ऋषींनी लिहिलेले ग्रंथ आहेत. एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, गुरु सेवेत राहा, गुरु आज्ञेत राहा, गुरु सदैव तुमच्या मागे उभे राहतील. म्हणून गुरु पाठिंबा खूप महत्वाचा असतो. ज्याच्या मागे गुरु आहेत त्यांनी घाबरायचं कारण नाहीये. गुरुदीक्षा होऊ ना होऊ, मी काय सांगतोय, पण ज्याला तुम्ही गुरु मानला एकलव्यासारखं, त्याचे चरण धरून राहा. बघा, तुमचं नाव आकाशाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्यावर हे तंत्रमंत्र कुठलेच चालणार नाही. आलं लक्षामध्ये? बघा, आतापुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.